हे जाणलं पाहिजे. हे जाणलं की जीवनाची कृतकृत्यता होते. जे जाणायला पाहिजे ते जाणलं पाहिजे. ते जाणलं की कृत कृतकृत्यता होते. जोपर्यंत परमेश्वर तत्वाला जाणत नाही तोपर्यंत कृतकृत्यता येऊ शकत नाही. मानवाचं जीवन डार्विनच्या सिद्धांताप्रमाणे एक पेशी प्राण्यापासून ते मानवापर्यंत उत्क्रांतीने झालेलं आहे. आणि जुन्या शास्त्राप्रमाणे आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनी मधून आलेलो आहोत. तेव्हा असू देत, त्याला ते पटतंय ते करून देत, तुम्हाला पटतंय ते तुम्ही करा, बरं बरं झालं ते. तेव्हा माणूस जो हा उच्च शिखरावर पोचलेला आहे मनुष्य म्हणून, तर मनुष्या मनुष्याच्या पुढे मनुष्याची गती काय? चांगला माणूस बनणं. आणि चांगला माणूस बनल्यानंतर काय? संत बनणं. चांगला माणूस बनणं म्हणजे संत पद बनणं. आणि संत बनल्यानंतर काय? देवस्वरूप बनणं. हे मानवी देहाचं प्रयोजन आहे. म्हणजे इतक्या योनीमधून जो माणूस उच्च शिखरावर पोचलेला आहे त्याचं एकमेव फळ आहे की त्याने चांगला माणूस बनावं. चांगला माणूस बनल्यानंतर देवस्वरूपाला प्राप्त व्हावं. लौकिक जीवनामध्ये यशस्वी होणं याला शास्त्रामध्ये आम्ही यशस्वी होणं असं म्हणत नाही.
प्रसाद द्या.
पुसून काढा ते. पारमार्थिक जीवनामध्ये परमस्वरूपाला पोचणं हेच महत्वाचं आहे. आणि हे जोपर्यंत आपण समजत नाही तोपर्यंत सांसारिक जीवनामधल्या त्या ठोकरा तुम्हाला ठोकरा खात राहणार, दुःख देत राहणार.
तुम्ही एक एक एक
जेव्हा तुम्हाला सम कळेल की संसारामधलं काहीही कुठलीही गोष्ट खरी नाही, कुठलीही गोष्ट खरी नाही आपण म्हणतो त्याचा अर्थ ती नित्य नाही असं आपण म्हणतो. मग नित्याची ओढ आपल्याला लागली असेल, नित्य काय म्हणून आहे? नित्य मग परमात्मा स्वरूप आहे, ते समजून घेतलं पाहिजे. त्या समजून घेण्यासाठी आपण तशा माणसांच्या सहवासामध्ये राहिलं पाहिजे. तशा माणसांच्या आपण सहवासामध्ये राहिल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी कळायला, तुम्हाला गोष्टी ज्ञान झालं, हे कळलं म्हणजे तुम्ही M A P H D होणं नाही, म्हणजे तुला जायचं आहे का इकडून जा.
असं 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 जाऊ.
M A P H D झालं म्हणजे तुम्हाला सगळं काही कळलं असं होत नाही. तुम्ही नोबेल प्राईज मिळालं म्हणजे तुम्हाला काही कळलं असं होत नाही. नोबेल प्राईज मिळालं म्हणजे विज्ञानाच्या एका विशिष्ट प्रांतामध्ये
ताई तुम्हाला पण ताई तुम्हाला पण बोलतात.
एका विशिष्ट ग्रंथामध्ये तुम्हाला नैपुण्य मिळवलं असाच अर्थ होतो, पण तुम्ही सर्वज्ञ होत नाही. तुम्ही परमेश्वराचं स्वरूप समजलं नाही, तुम्ही तुमचं स्वरूप समजलं नाही आणि या जगाचं स्वरूप समजलं नाही, तर तुम्ही ठोकर खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा हे रामायण वाचलं, ते रामायण वाचलं, आणखी रामायण वाचली, आणखी रामायण वाचली, याच्यापेक्षा राम ज्ञानेश्वरी तुम्ही आकळून घ्या, समजून घ्या. ज्ञानेश्वरीमधला दुसरा अध्याय त्याच्यामधला समजून घ्या. जर समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर मला तत्वज्ञान झालं पाहिजे अशी आकांक्षा जीवनामध्ये ठेवा आणि तत्वज्ञान कोण सांगणार आहे त्यांच्या पाठी शोध घ्या, मग तुम्हाला तत्वज्ञान मिळेल. तुम्हाला आवश्यकता असेल तर आमचे सत्संग चालतात, त्या सत्संगामध्ये तुम्ही मेंबर बना. सत्संगामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळून येतील, समजून येतील, आकळून येतील. तेव्हा खूप वाचणं याला महत्व नाही, काय वाचणं याला महत्व आहे. तुम्ही काय वाचताय, काय समजून घेण्याचा प्रयत्न करताय, तत्वज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करताय, तर तुमचं जीवन समृद्ध होईल, समाधानी होईल, शांत होईल, कृतकृत्य होईल. आणि तुम्ही जर जीवन जीवनामध्ये जर लौकिक उद्दिष्ट ठेवली तर लौकिक उद्दिष्ट कधीही प्राप्त पूर्ण होत नाहीत आणि तृष्णाही वाढत वाढत राह वाढत राहते. आणि तुम्ही एवढं बोटभर प्रयत्न केला तर तुम्हाला आणखी हातभर घातलं जातं, नाही तर तुम्ही एवढे रुतून जाता, मग तुम्ही पूर्णपणे रुतून त्याच्यामध्ये जातात की बाहेर पडता येण्यासारखं नाही म्हणून. म्हणून आपण संसारामध्ये किती रुतायचं हे ज्याने त्याने ठरवलं पाहिजे. या संसारापेक्षा दुसरं काय आहे का? आहे, दुसरं आहे, परमार्थ स्वरूप आहे, धार्मिक स्वरूप आहे, आध्यात्मिक स्वरूप आहे. या आध्यात्मिक स्वरूपामध्ये जर रुची असेल तर काहीतरी उपयोग आहे. असं नाही मी याचा शिष्य आहे, त्याचा शिष्य आहे, मी नरेंद्र महाराजाचा शिष्य आहे, मी तुमच्या गजानन महाराजाचा शिष्य आहे, काही नाही. ही सगळी मंडळी आपापल्या आश्रमाच्या सेवेला लावत असतात. ज्ञान नावाची गोष्ट आपणाला मिळत नाही. सगळेजण इच्छितात की हा चांगला सेवक व्हावा म्हणून, पण कोणीही इच्छित नाही की हा चांगला ज्ञानी व्हावा म्हणून, हा मुक्त व्हावा असं कोणी इच्छित नाही. सगळेजण इच्छित असतात, जोडत असतात. आता मी सुद्धा व्यावहारिक दृष्टीने काय केलंय, आश्रमाशी जोडलेलं आहे तुम तुमचे वडील, म्हणून त्यांची कृतज्ञता मानायला. ही व्यावहारिक क्षेत्रातली गोष्ट आहे, पारमार्थिक क्षेत्रातला याचा काही संबंध नाही. पारमार्थिक क्षेत्रातली गोष्ट म्हणजे हे जो तू विचारतोयस ते ही गोष्ट आहे. आणि ही विचारण्याची प्रसंग कधी आला, तुझ्या बाबांनी सेवा केलेली आहे, खूप मोठ्या करुणतेने सांगितलं की स्वामीजी तुम्ही आलात पाहायला तर बरं होऊन जाईल.